हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फ्रीजशिवाय वर्षभर टिकणारे कैरीचे पन्हे प्रिमिक्स कसे बनवतात ते पाहणार आहोत. शरीरातील उष्णता कमी करणारे थंडगार व रिफ्रेशिंग पन्ह प्रिमिक्स बनवायला सुरुवात करू. कैरीचे पन्हे प्रिमिक्स बनवण्यासाठी आपणाला सुरुवातीला एक फ्रेश कैरी लागणार आहे. मग हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, छान पुसून घ्यायची आणि मग नंतर कैरीच्या देठाच्या बाजूचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. या भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चीक असतो, म्हणून हा भाग चांगल्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर कैरीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. ही साल चांगली डीपमध्ये काढून घ्यायची, कारण आपण प्रिमिक्स बनवत आहोत म्हणून त्यामध्ये सालेचा आपणाला बिलकुल वापर करायचा नाही. इथे तुम्ही कोणत्याही कैरीचा वापर करू शकता, तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती कैरी तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे सध्या ही नीलम कैरी आहे म्हणून मी हिचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे गावरान कैरी किंवा मग दुसरी कोणतीही असली तरी ती घेऊ शकता. कैरीची साल काढून झाल्यानंतर तिला एकदम बारीक कट करून घ्यायची आहे, म्हणजे ही मिक्सरमधून फिरवते वेळेस आपणाला एकदम सोपं जाईल आणि हिची चांगल्या पद्धतीने एकदम बारीक अशी पेस्ट होईल. अशा पद्धतीने हिला बारीक कट करून घ्यायचं आहे. कैरी कट न करता तिला किसून जरी घेतलं तरी पण चालेल. इथे आपण कैरी न उकडता वर्षभर टिकणारं कैरीचं प्रिमिक्स बनवत आहोत, म्हणून कैरी एकतर कट करून घ्यायची आहे किंवा मग बारीक किसून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच शेंदी मीठ टाकायचं आहे आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि हा एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर इथे हा एक वाटी इतका भरलेला आहे. तर या हिशोबाने इथे साखरेचं प्रमाण एक वाटी जर कैरीचा गर असेल तर त्यासाठी त्याच वाटीनी दोन वाटी साखर घ्यायची आहे. इथे ही नीलम कैरी आहे तर ही खूप आंबट नाही, त्यामुळे मी इथे दोन वाटी साखर घेतलेली आहे. जर तुम्ही गावरान कैरी आणि खूप आंबट कैरी घेतलेली असेल तर इथे एकास तीन असं प्रमाण वापरायचं आहे. म्हणजे जर एक वाटी तुमचा गर भरलेला असेल तर त्यासाठी तीन वाटी साखर असं प्रमाण घ्यायचं आहे. आणि मग हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठी साखरेचा नाही तर जाड साखरेचाच वापर करायचा आहे आणि ही साखर थोड्या प्रमाणामध्ये विरघळेल इतकं याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला छान कलर येण्यासाठी इथे तुम्ही फूड कलरचा पण वापर करू शकता, पण मी इथे कलरचा वापर न करताच असंच हे प्रिमिक्स बनवत आहे.
हे छान मिक्स करून झाल्यानंतर याला दोन ते तीन ताटामध्ये पातळ असं पसरवून द्यायचं आहे. जितकं जमेल तितकं याला पातळ पसरवायचं आहे, म्हणजे हे लवकर चांगल्या पद्धतीने सुकल्या जाईल. याला पसरट ताटामध्ये आणि स्टीलच्याच ताटामध्ये पसरवून द्यायचं आहे. मी याला ताटावरती एकदम पातळ पसरवून घेतलेलं आहे. तर मला इथे तीन ताटं लागलेले आहेत, कारण हे मी खूप पातळ असं पसरवून घेतलेलं आहे. हे जितकं पातळ पसरवून घ्याल तितक्या लवकर हे चांगल्या पद्धतीने सुकल्या जाईल, म्हणून जितकं जमेल तितकं याला पातळ पसरवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर याला फॅनच्या खाली किंवा मग जिथे एकदम मोकळी हवा येत आहे त्या ठिकाणी याला ठेवून द्यायचं आहे. याला फॅनच्या खाली मोकळ्या हवेला दोन दिवस आणि दोन रात्र ठेवून द्यायचं आहे. आणि मग त्यानंतर एक वेळेस चेक करायचं आहे की हे किती प्रमाणामध्ये सुकलेलं आहे. तर आता याचे एकदम पातळ असे लेअर निघत आहेत, पण हे थोड्या प्रमाणामध्ये अजून थोडंसं ओलं आहे. तर याला परत आपण अजून एक दिवस आणि एक रात्र ठेवून देऊ. याला परत एक वेळेस चेक करून घ्यायचं आहे. हे एकदम चांगल्या प्रमाणामध्ये कोरडं झालेलं पाहिजे, म्हणजे असं हे हातात घेतल्यानंतर एकदम कडक जेव्हा लागेल मग त्यानंतरच याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर याला चाळणीतून परत एक वेळेस तुम्ही चाळून पण घेऊ शकता, किंवा मग तुमची पावडर ही एकदम जर छान प्रमाणामध्ये बारीक झालेली असेल तर मग याला चाळण्याची गरज पण नाही. हे आपलं कैरीचं पन्ह प्रिमिक्स तयार आहे. याला आपण एक वेळेस ट्राय करून पाहू. तर त्यासाठी ग्लासमध्ये थंडगार पाणी घ्यायचं आहे आणि एका ग्लासामध्ये दोन चम्मच इतकी ही पावडर टाकायची आहे. जर तुम्हाला पन्ह हे खूप आंबट आणि गोड आवडत असेल तर मग अजून एक चम्मच पावडर जास्तीची मिक्स करू शकता. आणि जर पन्ह तुम्हाला खूप थंडगार पाहिजे असेल तर यामध्ये आईस क्यूब पण तुम्ही टाकू शकता. आणि मग वरतून याला छान फ्लेवर येण्यासाठी पुदिन्याचे पानं किंवा मग तुळशीचे पानं टाकून थंडगार आणि रिफ्रेशिंग असं कैरीचं पन्ह जेव्हा इच्छा होईल तेव्हा पटकन बनवायचं आहे. आणि ही पन्ह प्रिमिक्स जी पावडर आहे ती एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायची आहे. तुम्ही ही नॉर्मल टेम्परेचरला वरतीच ठेवून देऊ शकता, याला फ्रीजमध्ये पण ठेवण्याची बिलकुल गरज नाही. हे सहज वर्षभर टिकणारं कैरीचं पन्ह प्रिमिक्स तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.